नमस्कार, मी पुयड कामाजी. मनोज पाटील जरांगे यांची जनजागृती रॅली नांदेडमध्ये येणार आहे, तर काही नांदेडचे वकील संघात त्यांचं मत विचारूया. नमस्कार.
नमस्कार, मी ॲडव्होकेट पिराजी कदम. मनोज जरांगे पाटील यांची आठ जुलै दोन हजार चोवीस रोजी जी नांदेडमध्ये भव्य शांतता रॅली होणार आहे, त्या रॅलीला समर्थन देण्यासाठी आमचा पूर्ण अभियोक्ता संघाचा पाठिंबा आहे. त्यानिमित्ताने आज आमच्या तिथे अन्नदान वाटप करण्यात आले. तरी तसेच चारशे ते पाचशे वकील हे नांदेड शहरातले व तीनशे ते चारशे वकील आजूबाजूच्या तालुक्यातील सदर सदर रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत आणि आमचा पूर्णपणे मराठा अ, अभियोक्ता संघातर्फे मराठा आरक्षणाला पाठिंबा आहे आणि मी वेळोवेळी जितके आंदोलन होतात त्याच्यामध्ये पूर्ण ताकदीनं सहभागी होतो. तसेच आतापर्यंत जे मराठा आंदोलकावर आंदोलनामध्ये जे केसेस वगैरे झालेले आहेत ते आमच्या मराठा अभियोक्ता संघातर्फे आम्ही वेळोवेळी निशुल्क लढवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि मराठा समाजाला न्याय देण्याचा प्रयत्न केलेला आहे.
तर नांदेडमध्ये नियोजन वगैरे कसं केलेलं आहे?
नांदेडमध्ये नांदेडची जी एक कमिटी स्थापन करण्यात आली ज्या रॅलीच्या संदर्भात, त्या रॅलीच्या संदर्भात कमिटीमध्ये आम्ही आमच्या वकील संघातर्फे त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून जे प्रत्येक नियोजन आहे, समजा आता राज कॉर्नर ते छत्रपती शिवाजी महाराज स्मारक इथपर्यंत जी रॅली आहे त्या रॅलीच्या नियोजनामध्ये सर्वप्रथम महिला आणि दोन नंबरला मनोज जरांगे पाटील यांची गाडी राहील. त्याच्यानंतर जे काही प- समाज बांधव असतील त्यांच्या मागे राहतील आणि समाज बांधव संपल्याच्या नंतर मनोज जरांगे पाटील यांचा गाडीचा ताफा राहील, असं यांचं नियोजन आहे. सदर अ, जे रॅलीचं नियोजन आहे, Raj corner, workshop, Srinagar, I T I, Shivajinagar, Kala Mandir आणि छत्रपती शिवाजी महाराज इथं सांगता होणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजाच्या अ, म- पुतळ्याला अभिवादन करून तिथे च- मनोज जरांगे पाटील यांचं मनोगत स- होणार आहे आणि त्याच्यानंतर सांगता होणार आहे. त्या ठिकाणी सुद्धा आमच्या वकील संघातर्फे तिथे थांबून पाणी वाटपाचा कार्यक्रम करण्यात आलेला आहे.